मधमाशांच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी, उपचारादरम्यान मृत्यू. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील काजळेश्वर येथील एका शेतात कार्यक्रमादरम्यान मधमाशांनी अचानक हल्ला केल्यानं 30 वर्षीय विवाहित महिलेचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज घडली. रेश्मा पवार असं मृत महिलेचं नाव आहे. पवार कुटुंब आज त्यांच्या काजळेश्वरमधील शेतात पूजेकरता गेले होते. काजळेश्वर शेत शिवारात हरभरा काढण्याआधी पूजेच्या दरम्यान अगरबत्तीचा धूर उडाल्यानं शेजारी असलेल्या झाडावर बसलेले आग्या मोहळचे पळ उठल्यानं मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात रेश्मा पवार गंभीर जखमी झाल्यानं त्यांना अकोला इथं रुग्णवाहिका बोलावून रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पती आणि दोन लहान मुली आहेत. चिमुकल्या मुली आईच्या मायेस पोरक्या झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रेश्मा पवार यांच्यासह या हल्ल्यात दोन लहान मुली, एक पुरुष व एक महिला असे सहा जण जखमी झाल्याची माहिती त्यांचे नातेवाईक अरुण पवार, अकोला यांनी दिली आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.